वांगी गावच्या ग्रामसभेमध्ये सरपंचांनी दिले पैसे खाल्ल्याची कबुली. दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये गावातील विविध प्रश्नांवरती चर्चा करण्यात आली. जलजीवन मिशनचे रखडलेले काम लवकर करण्यात यावे याची ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये सूचना केली. तसेच वांगी गावातील मध्य गल्ली इथं मोठा हाय स्मार्ट दिवा लावण्यात आलेला आहे. गेल्या 6 महिन्यापासून त्या हाय स्मार्ट दिव्याची लाईट गडप आहे. हे प्रश्न ग्रामपंचायत सदस्य शामराव हंडे यांनी उपस्थित केले असता सदर दिवे ठेकेदाराला रिपेरीसाठी दिलेले आहेत असं सांगण्यात आले. मागील 2 ते 3 महिन्यापासून बेगरवस्ती येथील जलजीवन मिशनच्या पाईपलाईन कामासाठी प्रत्येक गल्ली बोळात खड्डे मारण्यात आलेले आहेत व मागील महिना ते 1.5 महिन्यापासून पाईपलाईन टाकलेलं नाही, खड्डेही बुजवण्यात आलेले नाहीत, त्यामुळे तेथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे, अशा सूचना फिरोजभाई शेख यांच्याकडून करण्यात आल्या. ग्रामसभेमध्ये हा विषय घेऊन संबंधित ठेकेदारास लवकर खड्डे बुजवण्यात येईल असं सांगण्यात आले. त्यानंतर विश्वमत साप्ताहिकचे संपादक कबीर तांडुरे यांनी गावातील फिल्टर मशीनचे निलावाच्या पैशाची विचारणा केली असता ते पैसे सरपंचांनी आम्ही खाल्ले असं सरपंचकडून सांगण्यात आले व प्रतिप्रश्न विचारला असता तुम्ही पैसे खाल्ले असं सरपंचांकडून ग्रामसभेमध्ये सांगण्यात आले. या सभेमध्ये ग्रामपंचायत शिपाई यास बोलवून विचारले असता बँकेत भरायला दिलेले पैसे कुठे आहेत, फिल्टरमधील मशीन रिपेरी करणाऱ्या ठेकेदाराला दिली असं उडवा उडवीचं उत्तर देण्यात आले. सरपंचाच्या अशा या बोलण्यानं गावातील नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेची सखोल चौकशी करावी अशी गावकऱ्यांची मागणी होत आहे.
काय म्हणले तिथं?
जरा मुरुम टाकून ना सफाई करून द्या, तोपर्यंत तात्पुरतं
नाही, बोलू दे की, पैसे काढून खाले म्हणते, बोलू दे की.
बोलू दे की मग. तुम्ही मगाशी काय म्हणला?
बोला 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 तुम्ही.
इथं कसं वैयक्तिक काढू नका काय बी.
नाही, नाही, वैयक्तिकच काय संबंध आहे? ग्रामसभा आहे, ग्रामसभा आहे, ग्रामसभेमध्ये सरपंच स्वतः सांगत आहे. हो, एक मिनिट रुको, हो, एक मिनिट रुको. ग्रामसभेमध्ये सरपंच स्वतः सांगत आहे की या कामाचे मी पैसे काढून खाल्लेले आहे.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकडनं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ महाराष्ट्र शासनाचं पीक उत्पादन खर्च अभ्यास योजना म्हणून आहे की विविध पिकाचं उत्पादन खर्च किती येत आहे हे शासनाकडे जाण्यासाठी दर एक 3 वर्षांनी एक एक गाव निवडलं जातं. तसं हे तुमचं वांगी गाव हे 2024-25 ते 26, 27, 28 पर्यंत 3 वर्षासाठी निवडलं.
मला उद्या
ऊस पिकाचा अभ्यास पिकासाठी हे गाव निवडलं. तर आमची कार्यपद्धती असं असतं की इथलं रॅन्डम पद्धतीनं 10 शेतकरी निवडलेले आहेत. त्यांच्याकडनं आम्ही दर आठवड्याला माहिती घेऊन विविध 1 ते 17 तक्ते असतात, त्या तक्त्यामध्ये माहिती भरून आपण विद्यापीठाला पाठवतो. विद्यापीठावरती एका हेक्टरला किती खर्च येतो, एका क्विंटलला किती, एका टनाला किती खर्च येतो ते शासनाला पाठवलं जातं. त्याच्यावरनं किमान आधारभूत किमती किंवा ऊसासाठी FRP असेल ते ठरवताना उत्पादन खर्च किती येते त्याच्यावरनं ते आकडे त्यांना गव्हर्नमेंटला उपयोगी पडतं. त्यासोबतच तुमचं पीक नुकसान झाले तर हेक्टरी किती नुकसान भरपाई किती स्टेजला कुठल्या अवस्थेला किती होतंय, किंवा पीक कर्ज देताना एका ऊसासाठी असेल किंवा इतर पिकासाठी असेल, स्केल ऑफ फायनान्ससाठी सुद्धा हे आकडेवारी उपयोगी पडत असते. आणि हे गावात आम्ही असल्यामुळं एक तास ग्रामपंचायतीमध्ये एक तास आम्ही इथं बसतो, तर शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक जे माहिती आहे त्याच्यासाठी मी उपलब्ध आहे. काही शेतीविषयक तुम्हाला माहितीची गरज असेल तर येऊन भेटू शकता आणि मला जे.